कुस्ती कुंडल मैदान उपस्थित होत आहे तिथं. लाड साहेब आत या जरा, आत या. महाराष्ट्र कुस्ती मैदान कुंडल उपस्थित होत इथं. माननीय बाळासाहेब लाड, विष्णुपंत लाड आणि त्यांचे सर्व सहकारी प्रीतमांना लाड, हैबत काका, ही सगळी मंडळी महाराष्ट्र मैदान कुंडल मैदान म्हणजे हे सगळ्या देशाला माहित आहे. पूर्वी श्रावणातला आपला अनंत चतुर्थी नंतर येणारा पहिला रविवार असायचा, आता गणेश जयंती नंतर येणारा पहिला रविवार. मेजर मेजर राहत या या मंडळीला. ही माणसं साठ साठ सत्तर वर्ष झाली. बाळासाहेब लाड भाऊ हात या अध्यक्ष साहेब, प्रीतमांना, हैबत काका, विष्णुपंत साहेब, हातवरती करा जरा. धन्यवाद. तारीख किती त्या यंदाची? पंचवीस जानेवारी. कुंडल नोंद घ्या, पंचवीस जानेवारी नोंद घ्या, पंचवीस जानेवारी. आणि बाळासाहेब पडगंबाव, तुमचा इतिहास आहे कुंडल मैदानचा आणि तुम्ही आज जावा. असे सर्वांचे लाडके औंध कुस्ती कमिटी उपस्थित होते इथं. हॅलो, चंद्रहार डोंगरेचा कब्जा घेतला इकडे वेदांत शेलारचा एकशा कमावण्याचा प्रयत्न आहे. दोन्ही पलवानची सातारा जिल्ह्यातून महाराष्ट्र केसरी कुमार गटासाठी निवड आहे, नोंद घ्या. एकशे दहा किलो वजनी गटातून फ्रीस्टाईल गटातून चंद्रहार डोंगरेची नुकतीच निवड झालेली आहे कुमार महाराष्ट्र केसरीसाठी. आणि ब्याण्णव किलो ग्रीकोरोमन प्रकारातून वेदांत शेलारची निवड आहे. अशी दोन्ही पोरं लढतायत. त्याबद्दल दादा चव्हाण महागावकर कुस्तीला पंच लावलेले आहेत. मैदानच्या मधोमध Atharva Mandvi triple Maharashtra champion Tanaji Mandvi यांचा चिरंजीव आहे. सेना केसरी किताबाचे मानकरी गुंडाजी पाटील यांचा पट्टा येतो. आणि नमन रोमन गोळेवाडीचा परिवार विजय काका बाराट यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेल्या मैदानच्या मधोमध. सैदापूरच्या पैलवानला विनंती आहे माईकशी संपर्क आहे. सैदापूरचे पैलवान, हो हो, कमिटी आपली वाट बघते, चला कुठे जावं. आशिष कुंभार कोल्हापूर आणि अनिकेत पाटील हातनूर अशी कुस्ती लागत्या.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, गृहरक्षक दलाचे जवान यांना विनंती आहे, कृपया सहकार्यासाठी पुढे या. सर्वांना कळकळीची विनंती, आता बसून घ्या. नाना वाघमोडे उपस्थित स्वागत आहे, विनंती आता बसून घ्या. आता विनंती सज्जन प्रेक्षक संकेत कदम तयारीला लागा. आता भगवान वाटतात चिरंजीव रेवडगडवाडी संकेत चला आता.
किसन तनपुरे माईक जवळ या जरा, आवाज येत नाही. औंधचे किसन तनपुरे,
आणि या समयाला
बाळासाहेब लाड साहेब, अध्यक्ष साहेब,
एक इंटरनॅशनल मुकबधीर पैलवान ज्यांनी खऱ्या अर्थाने एशियामध्ये जाऊन त्या भारताचं प्रतिनिधित्व केलं असे भरत जगदाळे महान पैलवान या ठिकाणी उपस्थित. कुमठेकर आपलं स्वागत आहे. संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अनिल रोमर उपस्थित स्वागत आहे.
नवनाथ फाळके, सगळी मंडळी,
राजेंद्र जगदाळे उपस्थित, लाला पैलवान सातारोडकर उपस्थित आहेत. आणि
पडगंब पडगंब कुंडल कमिटीने तुम्हाला आज घेतलं आणि मला आठवण झाली त्या मैदानची. आता सलामी देते ती काय तुमच्या असं वाटत होतं. बाळासाहेब लाड, हैबत काका, विष्णुपंत साड, प्रीतम अण्णा आपल्या मैदानची तारीख घेऊन आलेले आहेत पंचवीस जानेवारी. हजारे काका,
शेडगे वस्ता वेचणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हजारे, सागर,
हलगे बाजार यांना विनंती, आता पुढे चला. उठायचा हलगे बाजार चला आता बसून या.
पृथ्वीराज पडगम आलाय का? जोडीदार आलेला आहे. नवनाथ फाळके, सातारा रोड, वस्ता सातारा रोड, नवनाथ फाळके. पृथ्वीराज पडगम कुठं आहे?
आणि सोळा जानेवारीला श्री यमादेवी यात्रेनिमित्त निकाली गोष्ट्यांचं जंगी मैदान पार पडणार याची देखील सर्वांनी नोंद घ्या. येत्या सोळा जानेवारीला सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस ला परवा किसन तनपुरे या ठिकाणी जाहीर करतायत.
अहो औंधला किसन तनपुरे कुस्त्या जोडतात ते बघायचं फक्त. किसन तनपुरे कुस्त्या जोडत्याला बघायचा. असं औंधचं मैदान आहे, सोळा जानेवारीला आहे, नोंद घ्या. हर्षल पैलवान, पांडुरंग मांडवेचे जीवाभावाचे सहकारी उपस्थित आलेले तिथं.
घोटला ठेवलेला तिथं वेदांत शेलारनं महाराष्ट्र चॅम्पियन सचिन दादा शेलारचा पुतळा येतो.
अजित मांडवे स्वागत आहे.
प्रगतशील शेतकरी पांडुरंग शेलार देखील या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील सरचं स्वागत आहे. कुस्तीवरती फक्त आता लक्ष द्या पैलवान, आता कपडे गाडा.
इजमाम पटेल शेवटचा काळ इजमाम पटेल सैदापूर, साहिल पाटील सैदापूरचे पैलवान काय येत नाही, दोन घ्यायचं चला घ्या आता. साहिल सकपाळ चल घ्या आता. सिद्धेश चव्हाण आला का संजय चव्हाणाचा चिरंजीव, चला आता पुढे या. अस्सल कुस्ती आता खऱ्या अर्थानं लागलेले हे घेऊया भारताचं आणि सातारा जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं भविष्य आहे, नोंद घ्या. चला आता कुस्ती करायची, थांबणे नाही. याच वयात लढायचं असतं, याच वयात अशक्य शक्य करण्याची ताकद खऱ्या अर्थाने याच वयात असते. कुस्ती करा पैलवान.
केतकी निमगावचे मच्छिंद्रप्पा चांदणे जाहीर करतात सव्वीस डिसेंबरला केतकी निमगावला कुस्तीचं मैदान होणार म्हणून. नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी, कुस्ती शौकीनांनी.
सोळा जानेवारीला विसापूरचं मैदान आहे. मेजर उपस्थित आहे तिथं आपलं मैदान जाहीर करतात.
केदार चव्हाण विजय झाला तिथं.
विसापूर
नोंद घ्या, रहिमतपूरचा पण अंकुश भोसलेंचा पट्टा विजय झाला.
एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान नवनाथ शेंडगे लोणंद उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
तानाजी माने,
अत्यंत सुंदर मैदान चाललेलं, हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं चालू असलेलं मैदान पुसेगावचं.
पृथ्वीराज जाधव भोसऱ्याचा कुठं आहे?
निशांत मांडवे तो अण्णा आलेला आहे, त्याचा जोडीदार अक्षय होबाले गंगोती येणार का? अक्षय होबाले.
ज्योतिराव वाजे सर आणि केंद्र सर पैलवान आलेले आहेत, काहींचे जोडीदार अजून आलेले नाहीत. तीन तीन चार चार वेळा तुम्ही अलाउन्स केलेला आहे, पुकार दिलेला आहे. पैलवान तुम्ही जर उशिरा आला तर यात्रा कमिटी, उत्सव कमिटी कुस्ती लावणार नाही, नोंद घ्या.
शिवराज गोडसे आला भोश्याचा पैलवान. अनिल कचरे तर घ्या, अनिल कचरे आलाय का? अण्णा तेवढी कुस्ती लावून घ्या.
अनिल कचरे चला लवकर.
सत्यज गोडसेंचा पुतण्या येतो आणि डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव यांचा पट्टाचा शिवराज गोडसे. पोलीस क्लब सातारा सराव करतोय, हम भी कुछ कम नाही म्हणणारा अनिल कचरे स्वप्नील बद्देचा पट्टा येतो. अशी कुस्ती लागते मैदानच्या पूर्वेला.
नवनाथ फाळके पंचवनाथ या नवनाथ फाळके पोकळ गिस्सा हल्ला धुडकवला. विनोद शेलारनं कब्जा, आपल्या विनोद शेलारच्या चिरंजीवनं कब्जा घेतलेला तिथं.
सोहम पवार म्हणतात त्याला, सोहम पवार विजय झाला गावचा.
हल्ला धुडकवून जातोय चंद्रहार डोंगरे. घर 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 चालू होतंय तिथं. तिकडे तानाजी मांडवेंच्या चिरंजीवाने कब्जा घेतलेला आहे. पूर्वी वडील ओळखले जायचे. आता पोरांच्या नावामुळे परत वडिलांच्या नावाला कुस्तीमध्ये झळाळे आलेले आहे. धवळचा तांबे हातवरती कर आणि इंजबाब हातवरती कर. कुस्तीची सुरुवात होत्या. लावा कुस्ती. विसापूर तालुका तासगाव जिल्हा सांगली येथे सोळा जानेवारी कुस्ती आहेत, नोंद घ्या. महाराष्ट्र केसरी दादा शेळके, उमेश मथुरा, कालीचरण सोलनकर, साकेत यादव, विक्रम भोसले, धनाजी कोळी, रोहन पवार, रोहन रोहन रंडे, कुस्ती कमिटी अध्यक्ष सुभेदार मुरलीधरप्पा मेजर, प्रकाश नाना माने आणि खजिनदार विजय जगदाळे मगदुम सर, प्रदीप माने, सर्व मंडळी उपस्थित झालेले तिथं त्यांचं स्वागत आहे.
साहिल पाटील सैदापूर आपली कुस्ती आता कॅन्सल आहे, नोंद घ्या. अण्णांनी तिथं जाहीर केलेला आहे, आता कुस्ती लागते, नोंद घ्या. सनी राऊत निमगाव केतकीचा पैलवान आणि वैभव जाधव हात होती डिस्कळचा शौर्य अकॅडमी जयदेव गायकवाडांचा पट्टा येतो. आजची कुस्ती लागते, नोंद घ्या. तातवड्याचा पैलवान वैभव जाधव.
प्रणव सावंत आला का? प्रणव सावंत.
शुभम भवानी येऊन थांबलेला आहे. प्रमोद जाधव, चला आता प्रमोद जाधव. ओ टाळ्या टाळ्या टाळ्या.
अशक्य ते शक्य करण्याची किमया करून दाखवली. बराच वेळ कब्जा होता आणि चंद्रहार डोंगरे विजय झाला. आबा डोंगरेंचा नातू आणि विक्रम डोंगरेंचा चिरंजीव आणि विक्रांत भाई यांचा पुतण्या विजय.